कोणती राखी तयार केली तू?
ही
काय नाव तुझं?
श्रेया विनोद गाडगे.
काय लिहिले त्याच्यावर? भाई. बर, ठीक. सुंदर, खूप अभिनंदन तुझं. स्वतः तयार केली पूर्ण.
हो.
ठीक आहे. इकडे कोणाची तयार झाली बघू दे. वा वा. काय काय वापर केला त्यासाठी तू?
उलन, मणी आणि दोरा.
हा, हो ना. काय नाव तुझं?
तेजस्विनी गुजर.
तेजस्विनी.
गुजर.
कोणता वर्ग?
नववी क.
नववी क. इकडं
बनवणं चालू आहे सर. माझं नाव श्रेया अनंत चाटे.
बनवणं वा वा. तू पण तयार केली?
हो सर, मी ही केली आहे, दुसरी एक बनवणं सुरू आहे.
ठीक आहे. तुझं नाव?
अश्लेषा राजू हिंगे.
हो हो, ठीक. तुझं नाव?
वेदिका मदन चाटे.
तू काय काय वापर करते राखी तयार करण्यासाठी?
मी दोऱ्याचा वापर करते आणि मणी.
मनी तयार करते, मनी घेते. किती राख्या तयार करणार आहे?
दो, प्रत्येकी दोन.
प्रत्येकी दोन. इकडे खूप जोरात काम चालू आहे, खूप साहित्य आणले. काय काय साहित्याचा वापर करताय तुम्ही राखी तयार करण्यासाठी?
उलन, बीट्स आणि थोडे स्टोन.
आणि कैची पण आहे ना?
हा, कैची पण, कंगवा.
ठीक आहे. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधनाचा सण असल्यामुळे आमच्या श्री सभू प्रशाला जालनाच्या ह्या विद्यार्थिनी रेडीमेड राख्यांचा वापर न करता आपल्या बांधवांसाठी स्वतः राख्या तयार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. काय नाव का तुझं बेटा? काय नाव आहे तुझं?
माझं
काय करते?
राखी बनवायले.
राखी बनवायला. दुकानातून काय विकत घेत नाही?
कारण की स्वतःना केलेली राखी आहे ना, हे खास असते. आपल्या त्याच्यामध्ये भाव असतो, आपल्या त्याच्यात भावना उतरतात.
खास असत. बरं.
आपला भाव असतो.
राखीसाठी काय काय वस्तू तू घेतलेल्या आहेत?
मी का फक्त दहा रुपयाचे ते बीट घेतले होते आणि दहा सात रुपयाचं उलन.
हम्म. हो हो का. बरं बरं.
तुझं नाव काय?
वेदिका चांदर.
काय करते?
राख्या बनवते.
कशासाठी?
माझ्या भावांना बांधण्यासाठी.
बर, सैनिकासाठी पाठवणार आहे का? किती राख्या तयार करणार आहेत तुम्ही?
दोन. दोन.
दोन, प्रत्येकी दोन.
हा.
असे एकूण किती टार्गेट ठेवलेले, किती राख्या पाठवायच्या आहेत सैनिकांसाठी?
शंभर. शंभर.
शंभर राख्या शाळेतर्फे पाठवायच्या आहेत. बरं, कुणी मार्गदर्शन केलं तुम्हाला?
जोशी सर.
कोणते जोशी सर?
आपल्या शाळेतील कलेचे शिक्षक.
यशद जोशी सर का?
हो.
बर,
Santosh Joshi sir.
ठीक आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं.
Thank you. Thank you sir.